नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण म्हैसूर टाईप डोसा तसंच खुसखुशीत असे इडली, सांबार आणि चटणी कशी करायची ते एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं डाळ, तांदूळ आणि मेथी दाणे जे आहे ते सकाळी भिजू घातले होते, ते इथं रात्र झाली. तर प्रमाणानुसार 3 वाटी तांदूळ आहे, म्हणजे 0.75 किलो तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ म्हणजे 0.25 किलो उडीद डाळ आणि 1 चमचा जे आहे ते मेथी दाणे. इथं मी दिवसभर 7 ते 8 तास भिजायला ठेवले होते. तर यामधलं आता पाणी काढून घेऊया. तर हे पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बघू शकता. तर याच्याबरोबरच मी इथं पोहे घेतलेत, 1/3 कप म्हणजे 125 ग्राम पोहे आहेत. तर हे स्वच्छ धुवून घेऊया. तर या ठिकाणी आपले पोहे पण स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि डाळ तांदूळ पण. सर्वात आधी मिक्सरचं जार घेऊया आणि जे आपलं डाळ तांदूळ आहे ते थोडं थोडं मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडं पाण्याचा वापर करून ह्याला आपण एकदम बारीक पेस्ट टाईप बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम बारीक असं केलेलं आहे. तर सेम ह्याच प्रकारे आपण सर्व डाळ तांदूळ आणि पोहे बारीक करून घेणार आहोत. तर हे डाळ तांदूळ पातेल्यात काढूया जे बारीक करून घेतले ते. तर या ठिकाणी आपल्याला डाळ तांदूळ वेगळं बारीक करायचं आहे आणि पोहे सगळ्यात एंडला बारीक करून घेतलेलं आहे, जेणेकरून पोहे जे आहे ते बारीक व्हायला वेळ लागतो, त्यामुळे पोहे सर्वात लास्ट मी बारीक केलेले आहेत. तर सर्व बारीक करून झाल्यावर अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करायचं आहे, जेणेकरून जे पीठ आहे त्याच्यामध्ये ना गरमपणा येईल. तर हे मिक्स करून झाल्यानंतर ना यावरती प्लेट झाकून पूर्ण रात्रभर आपण हे आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तर या ठिकाणी जवळपास सकाळ झाली म्हणजे 7 ते 8 तास झालेले आहेत. पीठ बघू शकता व्यवस्थित असं फुगलेलं आहे. जे डोशासाठी किंवा इडलीसाठी पीठ असतं ते सकाळी भिजू घालायचं, रात्री बारीक करायचं आणि परत रात्रपासून सकाळपर्यंत पीठ आंबवण्यासाठी ठेवावं लागतं. तर अशा प्रकारे पीठ आंबवूनच झालेलं आहे, साईडला ठेवूया. तर या ठिकाणी इथं जे डोशासाठी ड्राय चटणी वापरतात त्याच्यासाठी मी इथं हरभरा डाळ 4 चमचे, 4 चमचे उडीद डाळ, 2 चमचे तूर डाळ, 2 चमचे तीळ, त्यानंतर ना 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी बेडगी मिरची पावडरचा वापर केला आहे किंवा लाल तिखट काहीही वापरू शकता किंवा बॅडगी मिरची जरी वापरलं तरीही चालेल. तर 1 चमचा मिरची पावडर घेतलेली. तर सर्वात आधी कढई ठेवूया, याच्यामध्ये आपल्या ज्या डाळी आहेत आणि तीळ आहे ते टाकूया. मंद आचेवरती एक 5 मिनिटं आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा टेस्ट खूप छान लागेल. तर एक 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत, चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. तर हे प्लेटमध्ये काढूया आणि थंड करून घेऊया.
तर थंड झालेलं आहे, मिक्सरचे जार घेऊया, यामध्ये सर्व डाळी टाकूया. यामध्येच आपण घेतलेला लसूण आणि कढीपत्ता तोही टाकूया. तुम्हाला हवा असेल तर या ठिकाणी बॅडगी मिरची एक 2 ते 3 बॅडगी मिरची पाण्यामध्ये भिजायला ठेवून नंतर ती यामध्ये टाकून बारीक केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे बारीक पावडर करून घेतली, बघू शकता ड्राय अशी पावडर झालेली आहे. तर हे मसाला डोसा करण्यासाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकता आपली पुडीवाली चटणी तयार आहे. तर आता सांबार करण्यासाठी मी इथं 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया 2 टोमॅटो मीडियम साईजची बारीक चिरून, अर्धा चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा. या ठिकाणी मी तूर डाळ घेतली 1 वाटी म्हणजे 125 ग्रॅम तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती टाकूया. आणि आपली डाळ शिजताना उतू जाऊ नये त्याच्यासाठी अर्धा चमचा तेल टाकूया. सर्व मिक्स करून कुकरला टोपण लावून मीडियमवरती एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी इथं गॅस मीडियमवरती ठेवलेला आहे, जवळपास 4 तरी शिट्ट्या करून घेऊया आपण. तर या ठिकाणी आपले 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरचं टोपण काढूया, कुकर थंड झालेलं आहे. तर बघू शकता डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे चांगल्या प्रकारे. रवीच्या साहाय्याने घोटून घेऊया जेणेकरून सर्व डाळ मिक्स होईल. तर अशा प्रकारे डाळ मिक्स करून घेतल्यानंतर ना फोडणीसाठी मी इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये टाकूया एक मोठ्या चमच्याने तेल, अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे. तर या ठिकाणी मी इथं थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहेत 5 ते 6 कुड्या आणि थोडी कोथिंबीर बारीक वाटून घेतली आहे जाडसर अशी. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घ्यायचे, होता होईल तेवढं टोमॅटो बारीक करायचे. तर यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता, जिरे, मोहरी चांगल्या प्रकारे मिक्स करून द्यायचं तेलामध्ये. त्यामध्ये टाकूया आपण चिरून घेतलेला कांदा. तर जे काही साहित्य लागतं मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. त्यामध्ये टोमॅटो टाकूया. त्याच्यानंतर ना 1 चमचा तेल टाकते, कारण तेलाचा वापर शक्यतो तर स्टार्टिंगला थोडाच करायचा आहे. लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यामध्ये सांबार मसाला मी इथं 3 चमचे घेतलेले आहेत ते टाकूया आणि मिक्स करूया. मसाला चांगल्या प्रकारे मिक्स झाला की यामध्ये टाकूया जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढा पाण्याचा वापर करायचा. मी गरम पाणी वापर करते, अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे, बाकीचं पाणी साईडला ठेवूया आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं हे मसाला शिजवून घेऊया. तर बघू शकता 2 मिनटं झाले आहेत, व्यवस्थित असा मसाला शिजला गेलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया.
आणि यामध्ये आता आपण जी आपली डाळ शिजलेली आहे ती टाकूया. तर यामध्येच आता राहिलेलं पाणी टाकत आहे, तर कुकरमध्ये टाकून हे यामध्ये ओतूया. तुम्हाला पाणी कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त वाढवू शकता. तर एक 5 मिनटं झालेले आहेत, मीडियम गॅस करून मी इथं आपलं जे सांबर आहे ते शिजवून घेतलेलं आहे. तर गॅस बंद करूया, याच्यावरती कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपलं सांबर तयार आहे. तर आता बटाट्याची भाजी करण्यासाठी 2 कांदे घेतलेत उभे पातळ चिरून. त्याच्यानंतर ना थोडासा कढीपत्ता घेतला आहे, 3 हिरवी मिरची बारीक ठेचून घेतलेले आहेत. बटाटे अर्धा किलो शिजवून सोलून आणि बारीक अशा प्रकारे मी इथं काप करून घेतलेले आहेत. एकदम बारीक करायचं नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर पूर्ण बारीक किंवा मीडियममध्ये ठेवू शकता. मी इथं थोडं मीडियममध्ये ठेवलेले आहेत. तर बटाटा फोडणी टाकण्यासाठी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी दोन्ही व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. त्याच्यानंतर टाकूया कढीपत्ता. या ठिकाणी आपण डोसा, सांबर, idli, chutney जे काही करणार आहात त्याचं पूर्ण साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, ती एकदा नक्की चेक करा. त्यानंतर ना कांदा टाकूया. कांदा लालसर रंग येईपर्यंत इथं मी परतून घेतलाय. त्यामध्ये टाकूया आपली हिरवी मिरची ठेचून घेतलेली. व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यासाठी मी इथं शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटानंतर ना अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ हे टाकून मिक्स करूया. सर्व मिक्स झालं की यामध्ये आपले जे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत ते टाकूया आणि हे सर्व मिक्स करूया. तर अशा प्रकारे झटपट अशी आपली डोशासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. तर यावरती आता आपण कोथिंबीर टाकूया. तर मी अर्धी वाटी कोथिंबीर एकदम स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यावर प्लेट झाकून फक्त 2 मिनटं मंद आचेवरती ठेवणार आहोत. तर या ठिकाणी 2 मिनटं झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्या बटाट्याची भाजी तयार आहे डोशासाठी, एकदम झटपट अशी. तर बघू शकता, ते साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते अजून थोडंसं फुगलेलं आहे, म्हणजे जास्त आंबवलं गेलेलं आहे. तर यामधलं थोडंसं पीठ मी जवळपास निम्मं पीठ एका पातेल्यामध्ये काढते, कारण आज आपण इडली आणि डोसा दोन्ही पदार्थ बघणार आहोत. तर दोन्ही सेम प्रमाणात मी घेतलेलं आहे. तर जे पीठ आपण काढून घेतलं आहे त्यामध्ये जेवढं गरज असेल तेवढं पाण्याचा वापर करायचा आहे. जवळपास मी अर्धा ग्लास तरी पाणी ओतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशा प्रकारे हे झालेलं आहे. सर्व मिक्स करायचं आहे.
अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. चिमूटभर थोडासा सोडा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण सर्वात आधी इडली करणार आहोत. तर या इथं मी इडलीचं भांडं घेतलं, यामध्ये 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. लिंबू पिळून घ्यायचं आहे जेणेकरून भांडं जे आहे ते काळं पडणार नाही आहे. तर लिंबू पिळून झालेलं आहे. तर हे गॅसवरती बारीक गॅस करून ठेवून टाकूया आणि तोपर्यंत आपले जे इडली पात्र आहेत त्याला आपण इथं तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून इडली जे आहे ते चिकटणार नाही आहेत. अशा प्रकारे इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपलं बॅटर तयार करून घेतलेलं मीठ आणि सोडा टाकून ते यामध्ये एक एक पळी आपण यामध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे टाकूया. तर सर्व इडली पात्राला मध्ये मी इथं बॅटर टाकून घेतलेलं आहे. तर हे इडली पात्र जे आहे ते बघू शकता मी कशा प्रकारे लावते. ज्या साईडने होल आहेत त्याच्यावरती आपले इडलीचे जे बॅटर आहे ते यायला पाहिजे, कारण तरच आपली इडली जी आहे ते स्पॉन्जी होतील आणि व्यवस्थित त्यामध्ये जे आहे ती हवा जाईल किंवा पाण्यामधली वाफ जाईल. तर जिथं होल आहे तिथं आपण हे स्टँड ठेवूया. अजून एक दाखवते तुम्हाला, ज्या साईडला इडलीचं बॅटर आहे बरोबर त्याच्या साईडने मी इथं होल घेतलेलं आहे. वरचं टोपण लावूया आणि हे आता आपण इडली पात्रामध्ये स्टीम होण्यासाठी ठेवणार आहोत. तर एकदम लो फ्लेमवरती एक 5 ते 7 मिनटं आपण ठेवणार आहोत. जवळपास 5 मिनटं झालेले आहेत. बघू शकता आपले इडली जे आहेत ते बेक झालेत का नाही चेक करूया. चाकू पूर्ण क्लीन होतोय, म्हणजे व्यवस्थित असे इडली झालेले आहेत. थोडंसं नॉर्मल थंड झालं की आता आपण हे काढून घेऊया. तर यामधले साचे साईडला ठेवते आणि एक तुम्हाला काढून दाखवते. थोडंसं थंड झाल्यावरच, थोडंसं नॉर्मली झाल्यावर काढायचं आहे, कारण गरम असताना जर तुम्ही काढला तर इडली जे आहे ते तुटतात. तर एकदम स्पॉन्जी आणि झटपट असे आपले इडली जे आहेत ते तयार आहेत. तर अशा प्रकारे सर्व इडली करून घेतलेले आहेत राहिलेले बॅटरचे. आणि जे आपलं डोशासाठी पीठ आपण बाजूला काढलं होतं त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. यामध्ये आपल्याला सोड्याचा वापर करायचा नाही. तर या ठिकाणी डोसा तयार करण्यासाठी तवा एकदम कडकडीत गरम करायचा आहे. गॅस बारीकवरती करायचा आहे. थोडं पाणी टाकून पुसून घेऊया. त्यानंतर थोडंसं तेल टाकूया, तेही पुसून घेऊया. टिश्यू पेपर, कापड किंवा पेपर कशाचाही वापर करू शकता. 2 चमचे बॅटर टाकूया आणि अगदी हलक्या हाताने पूर्णपणे गोल होईल अशा प्रकारे हे पसरवून घेऊया.
आणि यावरचं पूर्णपणे आपल्याला पाणी जे आहे ते नंतरनं सुकू द्यायचं आहे आणि मगच तेल लावायचं आहे, तरच आपला डोसा चिटकत नाही आहे, नाहीतर डोसा चिटकू शकतो. तेल लावल्यानंतर ना लगेचच आपण जे आपला ड्राय मसाला करून घेतलेला आहे, तर हे जास्त प्रमाणात वापरलं तर अजून थोडं टेस्ट जास्त लागते. तर मसाला टाकून झालेला आहे, त्याच्यानंतर ना बटाट्याची भाजी लावूया. तर बघू शकता आपला डोसा जो आहे तो कुरकुरीत झालेला आहे, कारण तो आज इझिली असं सरकतोय आणि लालसर रंग आलेला आहे खालच्या साईडने. तर अशा प्रकारे आपला मैसूर डोसा जो आहे तो परफेक्ट मसालावाला तयार आहे. तर हे काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे मी इथं डोसे करून घेणार आहे. तर या ठिकाणी आपला डोसा तयार आहे, त्याच्यासोबत खायला इडली. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. त्याच्यावरती सांबार टाकूया. त्याच्यानंतर ना आपण केलेली बटाट्याची भाजी, चटणी, तर झटपट अशी आपली रेसिपी तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.